आई, हे काय होय? काही कार्यक्रम आहे का आपल्या घरी? बोले कशा गोष्टी करून आला तू? तू पोरगी पण ठेवली ना, मग तशीच घेऊन येतं काय घरी? साखरपुडा, लग्न, हे कुठे गेलं? साखरपुड्याची तयारी चालू आहे ना, माहित नाही का तुले? नाही आई, मला माहित नाही. आणि हे गहू कोण आणले एवढे मोठे? पण ते गोल्याचे बाबा, तुमचा पोरगा कोण आणले, काय आणले? ते मायबापासून जिवंत आहेत ना, मेले नाहीत अजून गोल्या. ते बाबानच आणले गाडीने टाकून कट्टे. ममता, तू बी भिडली? आता मी वहिनी घरी येऊन राहिली ना, मला दादा भिडा नाही लागत काय? वहिनीच्या हातचं गरम गरम जेवण करत जाईन मग मी मस्त. करा करा. कपडे गिपडे घालून तर जाय, कुठे चालला आता? बनवून हिंडता काय गावांदी? नाही नाही, कपडे घालतो नाही. अरे बापरे, चल आता कपडे घालतो, रोशनीची भेट घेतो. रोशनीच्या घरी लागली असेल तयारी. रिंकू, चहा बनवला नाही काय? मनीष, चहा बदल आली की बाळ उठते, काय करू मी सांगा? रिंकू, जायचं बाळाले पाय, मी करतो चहा. म्हणतोच मी मनीषले. मनीष, आता मी ड्युटी देणं चालू करतो. रिंकू, कहून बाळाले कोण पाहिन? बस झाला आता, बाळ 6 महिन्याचा झाला, आता काय घरी गमून नाही राहिलं मला. ड्युटी करतो मी मनीष. रिंकू, या लोक तुला ड्युटी करायची काहीच आवश्यकता नाही आहे. काहून मी कमावणार नाही काय घरांदी? आपल्या घरी कोणत्या गोष्टीची कमी आहे काय? चालली तू ड्युटी करायसाठी, काही गरज नाही ड्युटीवर जायची, सोडून दे ड्युटी तू आता. नाही मनीष, मला मी स्वतःची कमाई करणं आवडते. कोणाच्या समोर हात पसरवणं मला अजिबात आवडत नाही मनीष. रिंकू, नवरा तुम्ही ते दुसरा आहे का कोणी? नवऱ्याचं कर्तव्यच असते बायकोच्या गरजा पूर्ण करणं. कशा गोष्टी करून राहिली तू? असं आईबाबासमोर नको बोलू काय. चाललो मी ड्युटीवर. काही पेत नाही चहा, किती इच्छा होती सकाळपासून चहा पितो चहा पितो घरचा. वा रे वा, मनीषचंही मन आहे नाही लेकरच राहू का मी घरी? एवढी शिकली मी, आई वडिलांना पैसा खर्च करून मला म्हणतात की ड्युटी सोडून दे तू. नाही, अजिबात ड्युटी सोडणार नाही मी. लागलं टेमल्याले, आली रे थांब. असा विचारही नव्हता केला आई बाबा साखरपुडा एवढा मोठा करतील म्हणून. बरं झालं आणि पळून जाऊन लग्न नाही केलं. रोशनीला सांगितल्यावर रोशनी पण खूप खुश होईल. रोशनी आली नाही अजून? फोन केला रोशनीला इथे ये म्हणून. आईला सांगू की नाही सांगू? नाही नाही, एक काम करतो, पहिले गोल्याची भेट घेऊन येतो, मग आईला सांगतो. रोशनी, रोशनी बेटा, तू म्हणता ना मामाच्या घरी चलतो म्हणून. आई एक काम करतो, तूच जाय आई, मी काही येत नाही, मला थोडं काम आहे शाळेचं. आता कोणतं काम आहे तुले? तू तर म्हणत की आता मी कॉलेजमध्ये जात नाही आई, संपलं माझं कॉलेज, आता मला जॉबच लागते. आई तू तयारी करून ठेव, आलीच मी. रोशनी, तुले गंमत करू राहिली मी, मामाच्या घरी जावं लागते म्हणून. त्या पाठलागच करतो मी आता, तू कुठे चालली? आईला माहित नाही झालं पाहिजे गोल्याला भेटतो म्हणून मी. पण गोल्यानं फोन कायले केला काय माहित.
असं वाटते कोणी माझा पिछा करून राहिलं, पण कोणी तर नाही मांग. अंदाज आहे मला ते गंगीच्या पोराला भेटायला चालली वाटते ही. मला वाटलं आता घरी आणलं shantabai, भुलली असेल त्याले. आता पाहतो मी. गोले काय म्हणत होता गोले? भेटत नाही आता 2-3 दिवसापासून. अहो माई बाई, हे तर याई भेटायला आली चपळोली. रोशनी, तू माझी गोष्ट ऐकशील ना, तू एकदम खुश होऊन जाशील. याला नोकरी लागली वाटते. नाही नाही, खुश सांगू राहिले तो खुश खबर, नोकरीची खुश खबर आहे वाटते. सांग ना, सांग ना गोले, सांग ना कोणती खुशीची गोष्ट आहे. माहित आहे, आमच्या घरी तयारी चालू आहे. तयारी कायची ओळख तू. दुसरी पोरगी पाहिजे वाटते याच्यासाठी. हा दुसरी पोरगी, बरं झालं देवा, माझ्या रोशनीचा पिच्छा सुटून जाईल. गोले सांग ना, सांग ना, मला माहित नाही ना, सांग ना कायची तयारी चालू आहे. रोशनी, आपल्या साखरपुड्याची. खरंच काय गोले? अरे वा. रोशनी, तुझ्या घरी चालू असेल ना तयारी साखरपुड्याची? हो रे, तुझ्या समोर साखरपुडा करतो मी. मी तर मरून जायला तयार होईन, पण तुझ्या संग साखरपुडा नाही करीन. मला माहिती आहे ना परिस्थिती भोगली, माझ्या पोरीला तशी परिस्थिती भोगू देऊ काय मी? मोठा म्हणते साखरपुड्याची तयारी चालली. अव माई बाई. नाही गोले, आज म्हणतो मी आई बाबाले साखरपुड्याची तयारी करा म्हणून. तारीख काढून आणायला लागेल ना? तारीख काढली काय तुझ्या आई बाबानं? नाही, ते काय म्हणत, आम्ही सगळं तयार करून ठेवतो, बस तारीख काढली की लगेच साखरपुडा करू. ठीक आहे गोले, सांगतो मी बाबाले. चला गोले, मी आईच्या लपून आली. आई म्हणून कुठे गेली कुठे गेली, चल येतो मी. ये रोशनी, काही काळजी करू नको बरं, मी आहो. ठीक आहे. जमलं, विचारही नव्हता केला रोशनीसारखी पोरगी भेटीन म्हणून, पण भाग्य गोल्याचं रोशनी भेटून राहिली मला. शांती आहे का घरी? शांती, shantabai, अ सविता आली आली. का पुष्पा? शांता मावशी, तुम्ही वावरात येतो मला परवाच्या दिवशी आलेच नाही. अरे shantabai, तुला सांगतो सांगतो करो आणि टाइमच नाही भेटला आम्हाला. आम्ही त्या गंगाबाईच्या घरी चाललो ना गहू निशाले, तिच्या पोराचा साखरपुडा आहे ना आता लवकरच. माय बाई, खरं काय पुष्पा? हे रोशनी तो गोल्या त्याचा साखरपुडा? माय बाई, माहित नाही मला. शांते, किती जोरात तयार चालू आहे माहिती आहे का तुले? 3 पोते गहू आणले त्याच्या बाबांना गोल्याचे. आम्ही 3 दिवसापासून सुरू आहे गहू निशाले, भल्ले खडीचे गव्हात बाई. अरे वा, सविताला विचारावं लागेल मग. आम्हाला तर माहिती नाही केलं साखरपुड्याले. मला वाटते डायरेक्ट सविता आपल्याला साखरपुड्यातच बोलावी. चल shantabai, येतो आम्ही आजच्या दिवसात गहू निसणं. मग अजून सांगितलं ते ना डाळ हे ते निवडायला या म्हणे. ठीक आहे पुष्पा, जा तुम्ही जा. अशा शुभ कामात पहिले गेलं पाहिजे. वावरात काय मी दुसरी बाई सांगतो निंद्याले. चल शांता मावशी, उशीर होते अजून.
बाय बाई, साखरपुड्याला गोष्ट आली. मला बाय बाय सवितानं फोन नाही केला. जाऊ दे, दोघांचं चांगलं होते ना, बस झालं. शांते, अरे चिंतेश बाबा, तुम्ही तर रक्षाबंधनापासून जे गेले तुमचा पताच नव्हता. कुठे गेलते तुम्ही? मला समजलं शांते, या जगांनी कोणी कोणाचं नाहीये. शांते, ते पाहिलं का मला मी कुठे गेलतो काय गेलतो? हा पाहिलं चिंताजी बाबा, विचारलं मी दोन तीन जण येले, मला वाटलं गेले बहीणच्या घरी. तुम्ही कुठे गेलते? स्वतःला स्वतःच पाहा लागते ना, बहीण कोणाची ना बायको कोणाची ना पोरगी ना सून. अरे मंडळी पा, आपाप जागर आला का नाही माणूस. असं पाहिजे माणसाले. पुढे पुढे केलं की भाव वाढतात ना, माहिती आहे ना तुम्हाला? मंडळी, शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर कमेंट करा. shantabai तुमच्याकडे नवीन नवीन व्हिडिओ आणते. साखरपुड्याची तयारी तर जोरात चालू आहे, गोल्याची रोशनीची. तुम्हाला पण आमंत्रण देऊ बरं. चला आपण सविताची मजा घेऊ. तुम्हाला माहिती आहे ना सविता कशी मजा घेते दुसऱ्याची. पा, आपलं आपल्याच पुढे येते बरं, काहीच वेळ नाही लागत. चला मग जाऊ दे ना, माणसाच्या नांदी लागशील तर डोकं खराब होऊन जाईल. त्याच्यापेक्षा सुषमाला घेऊन सविताच्याच घरी जातो, तिची जराशी मजा घेतो आज. बंटी, तू तर मला फोन केला की मी घरी भेटायला येतो, तू इथं बसेल आहेस?
नाही महादेव काका, घरी यायची हिंमत नाही झाली तुमचे. काका एक काम करा तुम्ही, मला कोणत्याही कपड्याच्या दुकानात लावून द्या तुम्ही. मागच्या वेळेनं हा भाव केला पण या वेळेनं जमत नाही, पण हे नक्कीच करावं लागते तुम्हाला काका.
का रे, कहून शिकला सवरला पोरगा तू, कपड्याच्या दुकानात लागते का तू? नोकरी नाही का तुला एखादी नोकरी शोध बाबू, हे दुकाना गिकानात काही पडेल नसते बंटी.
शिक्षण कंप्लीट असतं कायलेशी माझी फजिती झाली असती महादेव काका. शिक्षण अधुरं आहे म्हणून मला इकडे तिकडे भटका लागू राहिलं, बायकोच्या गोष्टी ऐकायला लागू राहिल्या घरी.
तुला सांगतो बंटी, असं नाही प्रत्येक धंद्याला शिक्षणच पाहिजे म्हणून. लाव ना पाणीपुरीचा धंदा, लाव ना एखादं दुकान, भाजीपाल्याचं दुकान. जे धंदा म्हटलं तो धंदा आहे बंटी, फक्त करणारा माणूस पाहिजे.
काका त्याच्यासाठी पैसा बी पाहिजे जवळ, पैसा नाही ना माझ्याजवळ. दुकानात लावून द्या म्हटलं, मी पैसे जमा करतो, मग पाहतो पाणीपुरीचं दुकान एखादं. काका लय आशा घेऊन आलो होतो मी तुमच्यापाशी. तुम्ही म्हणा ना मग ओळखीचे दुकानवाले आहेत म्हणून, द्या ना राजा लोन मला.
ठीक आहे बंटी, पण टिकून राहायचं तू. ये संध्याकाळी घरा इकडे माय.
घरात नाही येत मी, फोन करीन तुम्हाला.
ठीक आहे, फोन करतो.
असे असतात पोरं, शिकायला जातात, मायबाप पैसा देते, मायबापाला वाटते शिकून राहिला पोरगा, पोरगा तिथे गुलछरे उडवते, विषय बॅग गमावते, मग अशी परिस्थिती येते. आता लग्न झालं, बायको म्हणत अशीन कमाई काही नाही, कमाई काही नाही, आता फिरू राहिला याच्या त्याच्या तोंडापाशी. सावा चल, याच्या यामध्ये कामं राहिले. मनीषा ये ना, किती काम करशील, बस झालं आता काम करणं, चल ये आराम कर आता. संदीप सांगा आता काय म्हणता. माय बाई, का हो मनीषा, तिकडे स्वयंपाक पडला, भांडे घासायचे पडले, कपडे धुवायचे पडले, नवऱ्यापाशी येऊन बसून राहिली तू, आणि तो धंदा कोण करीन व? नाही नाही आई, मीच करतो सगळं कामं, मीच करतो आई, तुम्ही आराम करा. आता मला संदीपने आवाज दिला म्हणून मी संदीप सोबत बोलायला आली. आई तुम्ही काही करू नका ना. आई मी पोराला 2 दिवसापासून आई, तू मनीषासोबत अशी कोण वागून राहिली, किती कामं करते मनीषा, लग्न झालं तेव्हापासून मया तुला काही कामं नाही करायला लागू राहिली आई. पहिले तू किती कामं करस, पण मनीषा कामं करते, तू कोण बोलतो मनीषाले? संदीप तुम्ही बोलू नका, बोलू नका तुम्ही. तिकडे काय चोपलटे आणि इकडे तो गेल्यावर मग बरोबर तो गोष्टी सुनावतो म्हणले का हो मनीषा? आई कधी बोलली मी तुम्हाला? कधीच तर नाही बोलली आई. मला माहित आहे मनीषा काहीच बोलत नाही, तू खोटी बोलून राहिली. संदीप तुम्हाला म्हटलं ना बोलू नका म्हणून, बसा तुम्ही, शब्द नका बोलू, आम्ही सासू सुना पाहून घेऊ. आई मी कामं करते पहिले, मग बोलते संदीप सोबत. ठीक आहे, ते काळजी नका करू तुम्ही. संदीप तू गमतच पाहून राहिली मी, लग्न झालं तेव्हापासून तो आईसोबत समतच तोंड टाकला, बोलणं चालणं नाही, कोणती गोष्ट सांगणं नाही, पैसा आदला नाही, काहीच नाही. आई तू बी बदलली लग्न झालं तेव्हापासून. तू स्वतःला विचार, आपण सुनीसोबत कसं वागून राहिलो, आपल्याला सून किती चांगली भेटली आई. तू बदलला संदीप, तू बदलला एकदम, आईपासून दूर घेऊन चालली तुला मनीषा, म्हणून मला ते पटून नाही राहिली. थांब आई. संदीप असं बोलला का कधी मला पहिले तू? मला माहित आहे ना ही मनीषा दिसते गोगल काय, पण तिच्या पोटात पाय आहेत मनीषाचे, मला समजलं. तिला माहित आहे मायले हे एक होतीन, पहिलेच ते दुरावा निर्माण करून राहिली. संदीप तू समजून नाही घेऊन राहिला, एक तर तुला समजत असेल, तुला उमजून नाही राहिलं. संदीप कर म्हणा कर, तोडतो मायले कायची ताटातूट करतो. आई आई असंच कोण वाटते काय समजत नाही.
अरे बापरे, आता येईन रोशनी घरी. बरं झालं धावत पळत धावत पळत आली मी.
आई आले का बाबा घरी?
नक्कीच ते साखरपुड्याचं बोलते आता.
नाही रोशनी, ते बाबा वावरातून घरी नाही आले की अजून? काय झालं रोशनी, मला सांग ना. काही नाही आई, बाबाला सांगायचीच गोष्ट आहे, येऊ दे ना बाबाला घरी.
का सविता, चोरून चोरून कार्यक्रम करून राहिली, पण आम्हाला माहित होते बरं सगळं.
सुषमा, काही महिने सातव्या महिन्याला अजून कोणता कार्यक्रम? आता आमच्याकडे सातव्या महिन्याचाच कार्यक्रम होणार आहे, बाकी काही नाही आहे.
सविता, सातव्या महिना होणार आहे तिच्या घरी, आणि साखरपुडा कोणाच्या घरी होणार आहे? शिराच्या घरी घेऊन घ्या साखरपुडा.
shantabai, साखरपुडा कोणाचा?
आई, माया साखरपुडा आई. मी बाबा आले की तुला ते सांगून राहिली होती. पाय, शांता काकूला बी माहीत झालं, गोल्याच्या घरी तयारी चालू आहे साखरपुड्याची.
रोशनी, साखरपुडा तुया गोल्याचा? कोण सांगितलं तुम्हाला?
आई, कोण सांगेल? तुम्ही सांगितलं ना आमचं लग्न करावं लागते म्हणून. स्वतः करू नका, आम्ही करून देतो. मग कधी करसान? 5 वर्षानं काय? हा शांता काकू, आम्ही पण उद्यापासून तयारी करू. ये जा मग तुम्ही बी गहू निवडायले, काय काय असते तर खरेदी करायले, ब्राह्मणाच्या घरी जायले. शांता काकू, मी सांगतो तुम्हाला, आईसोबत तुम्हीच जात जा. सुषमा काकू, तुम्ही पण.
सविता, सविता.
आई, तू किती पाठ फिरवली आई, तरी मी गोल्यासोबत लग्न करणार आहे बरं. तू समजू नको आपण मोळे टाकले तर हे सक्सेस होणार नाही. सगळं सक्सेस होते आई. शांता काकूसोबत, गोल्याच्या आईसोबत. तू आई ब्राह्मणाच्या घरी तारीख काढून येतो. आपल्या घरी बी बाबाला सांगतो तयारी करणं चालू करा म्हणून, वेळेवर होत नाही काही.
पाहिलं shantabai, पाहिलं कशी डोक्यावर बसली तर? सविता, तू किती आडकाठी आणशील सविता, तर ऐकतात का लेकरं? त्याच्यापेक्षा खुशीनं सविता लग्न करून दे पोरीचं, चार चौकात इज्जत राहते सविता. नाही म्हटलं नाही ऐकशील तर. नाही सुषमा, मी अजिबात तयार होत नाही लग्नाले. आणि मला ती माझ्या सल्ला देऊ नका, आणि तिचा बी साखरपुडा होऊ देणार नाही. राहू दे, राहू दे सुषमा, रागात आहे ते. महादेव आले की तेच सांगतात. चला मंडळी, गोल्याचं रोशनीचा साखरपुडा करू आपण, ब्राह्मणाच्या घरी तारीख काढू. आला तुम्ही सहभागी. पूजाताई सोईतकर यांना काल नात झाली. खूप खूप अभिनंदन पूजाताई, आणि तुमच्या नातीला पण माझे अनेक आशीर्वाद. त्यांनी shantabaईला खूप मोठा मान दिला, तुम्ही बेबीचं नाव सांगा म्हणून. मान दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद पूजाताई तुमचे. पण आजकाल मुलं मुलीच नाव ठेवतात, आणि तुमच्या नातीचं नाव काय ठेवलं नक्की कमेंटमध्ये सांगसान मला. श्रावण महिन्यात झाल्यामुळे श्रावणी नाव पण खूप छान आहे. बाकी तुमची इच्छा. चला मग, स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. चला मग आता आपल्याला गोल्याचं रोशनीचा साखरपुडा करायचा आहे. भेटू आपण नवीन भागात. shantabaईला साथ देता ना? चला मग shantabaiचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा.